मंडळी नमस्कार. चौदा तारखेला व्हॅलेंटाईन डे होता, सर्वांना माहीत आहे. बऱ्याच जणांना साजरा केला, बऱ्याच जणांना नाही केला. आम्ही नाही केला चौदा तारखेला, कारण ब्लॅक डे होता चौदा तारखेला, म्हणून व्हॅलेंटाईन डे साजरा नाही केला. कारण व्हॅलेंटाईन डे आपल्या हाती आहे, आपण कधी साजरा करू शकतो नंतरही. असं नाही म्हणत की साजरा नका करू, करा, पण पंधरा तारखेला करा, त्याच्या अगोदर करा. केलाच पाहिजे बायकोसाठी, असं जरुरी आहे. तर आम्ही दुसऱ्या दिवशी साजरा केला. तर साजरा म्हणजे साजरा वगैरे असं काही एन्जॉय फिरायला नाही गेलो, तर गिफ्ट दिलं फक्त. तर आमच्या मॅडम म्हणे थोडंसं काहीतरी सरप्राईज आहे, तर डोळे लावून बसा म्हणे. म्हटलं ठीक आहे, डोळे नाही लावलेत चालत नाही.
नाही, गलत आहे, डोळे लावा लागते.
बरं, तर मी असं डोळे लावून बसतो, तर काय सरप्राईज आहे पाहू आता आपण. तर चला मग. आणि मग डोळे उघडले असायचे.
फोन.
बरं,
हो, हे कोणतं म्हणजे आता खोललं, खोला डोळे.
Happy Valentine.
Happy Valentine day.
Thank you.
आणि माझ्या गिफ्ट, माझ्या गिफ्ट
मित्रांनो, व्हॅलेंटाईन डेचं गिफ्ट मी गिफ्टच नाही आणलं. जरुरी आहे का एकानं कोणाही दिलं पाहिजे ना. Thank you thank you बायकोनं मला गिफ्ट दिलं भाऊ, खूप खूप धन्यवाद. आता काय आहे पाहू आपण याच्यात.
हँडरायटिंग गलत आहे.
ओली बाबा ओली बाबा ओली बाबा ओली बाबा ओली बाबा, ये नाम है ओ भाई. तर मित्रांनो, व्हॅलेंटाईन डेचं गिफ्ट पाहून घ्या. खूप छान आहे आणि मस्त आहे. खूप खूप धन्यवाद, thank you so much बायको. तर आता तुला काय पाहिजे?
असं ना की मी विचारलं तर काय त्याच्या वेळेस दिलं ना, असं नसते, देऊन द्यायला लागत असते डायरेक्ट विचारलं
Thank you thank you thank you. Happy Valentine day, happy Valentine day.
नाही की.
तर मंडळी, आपण आता सरप्राईज देणार आहोत. तर वहिनीकडे आपण गिफ्ट हे सरप्राईज म्हणून सेफ्ट ठेवलं होतं, तर हे पाहून घ्या.
वहिनीच्या दाखवता
तर त्याच्यात काय आहे, चला आता पाहू, सरप्राईज देऊ आणि काय रिॲक्शन पाहू आपण आता. तर चला मग. म्हटलं मॅडम एकदम सरप्राईज हिले हे ना तो गिफ्ट आणणार आहे म्हणून.
पहिला नाही भेटला.
पहिला ना म्हणजे आता पहिल्यांदाच तू बायका झाली ना.
हो,
तर हे पाहून घ्या मॅडमचं एक्सप्रेशन, काही माहीतच नव्हतं गिफ्ट काय देणार आहे, तर म्हणजे देणार की नाही देणार आहे हेच नव्हतं.
काही नाही. नाही, मला माहित होतं की भेटत नाही म्हणून.
<laughs> तर पाहून घ्या आता गिफ्ट. तर डोळे लाव डोळे लाव डोळे लाव डोळे लाव.
ओ my God, मध्ये डोळे कोण लावू मी आता?
तर मंडळी हे पहा गिफ्ट तर पॅक आहे. तर आता खोलालेलो आपण. तर उघड
बापरे, नाही मोठं गिफ्ट आहे.
पाय ना मग काय तुमचे.
पाहिलं
मंडळीच्या डोळ्यातून पाणी निघून राहिलं बा. एकदम गिफ्ट भेटलं, सरप्राईज भेटलं. तिला वाटलं नव्हतं की बा मी गिफ्ट देणार, कारण तिनं दिलं होतं गिफ्ट. मला माहीत होतं ते देणार आहे म्हणून, पण मी देणार हे तिला माहीतच नव्हतं.
मला माहीत नव्हतं.
तर एकदम तिला अचानक सरप्राईज भेटून गेलं. <laughs> खुशीचे असू दे की
<laughs> नाही गमचे की दिलं पण.
<laughs> दिलं म्हणून गिफ्ट. तर असो जाऊ दे, पाय आता त्याच्यात काय. टिरिंग टिरिंग टी
बापरे. गिफ्ट.
चला आता एक एक आयटम दाखवतो काय काय आहे त्याच्यात.
वाव. फुल. एक आहे चॉकलेट.
चॉकलेट,
दोन्ही आहे स्पेशल माझ्यासाठी.
हाय इम्पोर्टेड परफ्यूम, परफ्यूम नाही इम्पोर्टेड परफ्यूम मी माझ्यासाठी नाही घेतला अजून एवढा.
परफ्यूम. मी म्हटलंच नव्हतं की मला माहीत होतं गिफ्ट भेटत नाही म्हणून.
पहा भरोसाच नाही आहे की जरासा.
नाही.
आणि हे पहा,
कफ.
आणि हे ही डबी आहे, याच्यात काहीतरी लिहून स्पेशल सरप्राईज एक सेपरेट असतं ते ते लिहून द्यावं लागते.
लिहिलं काय? खोलून पाहू काय?
पाहू शकतो.
वाव, किती मस्त आहे. अशी
ते काय काढतो असं हे करते हातावर पूर्ण असं कर आणि मग काढून घे. हां असं त्याला टाकून दे त्याच्यात. त्यात काहीतरी पर्सनल लिहून ठेवा लागते. आता ते नाही सांगणार तुम्हाला, ते तूच पाहून घे.
हा, ते पाहून मीच पाहतो. हा, मीच पाहतो. मस्त दिलं.
काय ग्रीटिंग कार्ड.
मस्त.
रोज सोन्याचं रोज, सिल्वर रोज आहे, नाही गोल्ड, गोल्डन. आणि हा इम्पॉर्टंट परफ्यूम आहे मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट. जेवढा मी आता अजून पन्नास रुपयाचा नाही आणला आहे. तर एक्सप्रेशन पाहता कसं वाटलं गिफ्ट?
मस्त वाटलं, मस्त वाटलं.
जोऱ्यानं थोडंसं बस मस्तच वाटलं, मस्त, फक्त मस्त.
मला अजूनही मला सांगा
अजून तिले भरोसा नाही होऊन राहिला की गिफ्ट दिलं म्हणून सांगा. तर चला आता मग हे चॉकलेट वगैरे आहे ते खातो आम्ही जराशी खाता. तर आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. सबस्क्राईब नक्की करा, फॉलो करा फेसबुकवर. आणि काही सांगायचं आहे
नाही काही
दोन शब्द
काहीच तरी.
काही असं गिफ्ट भेटलं बा खूप
हां, ते तर मला असं वाटलं नव्हतं भेटन म्हणून, पण असं वाटे की आता भेटन म्हणून, पण भेटलं. नाही आहे की ते चांगले भेट देते की ते, पण तरी तरी त्याला म्हणजे आवडत नाही ना व्हॅलेंटाईन डे, म्हणून मला असं वाटलं नाही भेटन बा.
काय तरी. तर मंडळी अजून व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेट नाही केला, मी बनवलाही नाही, कारण मला आधीपासून पटत नव्हता. आणि हा मी दुसऱ्या दिवशी केला, कारण चौदा फेब्रुवारी ब्लॅक डे असते म्हणून सेलिब्रेट नाही केला, काही गिफ्ट दिलं दिलं नाही. तो असो, शेवटी बायको आहे त्यासाठी तेवढं चालते.
सर्व गिफ्ट मला आवडले.
तर आपला ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटू नंतरच्या व्हिडिओत. तर चला मग,
ते.
Bye bye.